रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अंगाचा थरकाप उडवणारे दृश्य. चंद्रपूर जिल्ह्यात क्रूर वाघाने केले शेतकऱ्याच्या शरीराचे तुकडे तुकडे. चंद्रपूर जिल्ह्यात पुन्हा एकदा वाघाच्या हल्ल्याची थरकाप उडवणारी घटना आज रविवारी समोर आली. गोडपिंपरी तालुक्यातील चेकपिंपरी गावातील शेतकरी भाऊजी पाल यांच्यावर वाघाने हल्ला करून त्यांचा निर्घृणपणे जीव घेतला. अधिक भीषण बाब म्हणजे वाघाने शेतकऱ्याच्या शरीराचे तुकडे तुकडे केले आणि ते तुकडे शेत परिसरात विखुरलेल्या अवस्थेत सापडले. ही घटना समजताच वन विभाग, पोलीस पथक व ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले. सध्या वन विभागाकडून मृतदेहाचे विखुरलेले अवयव एकत्र करण्याचं कार्य सुरू आहे.
मिळालेल्या माहितीनुसार काल शनिवारी सकाळी भाऊजी पाल हे नेहमीप्रमाणे आपल्या बैलांना शेतात चरण्यासाठी घेऊन गेले होते. त्यांनी बैलांना चरण्यासाठी मोकळे सोडले आणि घरी परत आले. सायंकाळी ते पुन्हा बैलांना परत आणण्यासाठी शेताकडे गेले, परंतु ते रात्री उशिरापर्यंत घरी परतले नाहीत. कुटुंबियांनी आणि गावकऱ्यांनी त्यांचा शोध घेतला, पण काहीच पत्ता लागला नाही. आज रविवारी सकाळी कुटुंबियांसह गावकऱ्यांनी शोध मोहीम पुन्हा सुरू केली असता शेताच्या परिसरात भीषण दृश्य दिसलं. शेतकऱ्याच्या शरीराचे अनेक तुकडे विविध ठिकाणी विखुरलेल्या अवस्थेत सापडले. यामुळे गावात आणि परिसरात एकच खळबळ उडाली. वाघाने शरीराचे तुकडे तुकडे केल्याच्या या प्रकारामुळे वन विभागाचे अधिकारी सुद्धा स्तब्ध झाले आहेत. ही घटना अतिशय दुर्दैवी असून अशा प्रकारे शरीराचे तुकडे विखुरले जाण्याची घटना या भागात पहिल्यांदाच घडली आहे. सदर परिसरात वन विभागाने पथक तैनात केलं असून वाघाचा शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. परिसरातील गावकऱ्यांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आलं आहे.